नमस्कार मंडळी, तर कशा आहेत सर्व? आशा करते मस्त मजेत असताल. तर आज उठायला जरा उशीरच झालेला होता, तब्येत बरोबर नव्हती. तर तात्यांनी तोपर्यंत सर्व झाडून घेतलेलं होतं, कारण भरपूर सारा मोठा स्पेस आहे आणि झाडण्यातच एक तास तर कम्प्लिटली जातो. एकट्या माणसाला खूप वेळ जातो, त्यामुळे आम्ही दोघं मिळून झाडत असतो. तर आज उठायला उशीर झाल्यामुळे तात्यांनी सर्व झाडून घेतलेलं होतं आणि तब्येत पण काही बरोबर नव्हती माझी. तर नंतर आवरून आम्हाला लवकर शेतात जायचं होतं, कारण कांदा थोडा खुरपायचा बाकी होता. बायका काय आज नव्हत्या, म्हणून म्हटलं चला पटकन आवरावं, मग फ्रेश व्हायचं होतं. ब्रश वगैरे करून घेतला आणि घरातले कामे पण आवरायचे बाकी होते, नाश्ता वगैरे करायचा होता. तर सर्व आवरून घेतलं आणि ताईंना मेहंदी लावायला बसले. ॲक्च्युली इथं ताई एकटेच राहतात, मग त्यामुळे सोबत कोणी नसतं जेणेकरून आपल्याला मेहंदी लावता येईल. तर एकटीला काय हाताने लावता येत नाही. तर मी आल्यावरती मी ताईंना लावून देत असते मेहंदी. तर अशा पद्धतीने पटकन मेहंदी लावून घेऊन आम्हाला शेतात जायचं होतं. तर तुम्ही पाहू शकतात अशा पद्धतीने मी फास्ट अशी मेहंदी लावून घेतली. तर हाताने कधीच काळी मेहंदी लावायची नाही, हात काळे होण्यात भरपूर होतात. त्यामुळे आपण ब्रशनी जर अशा पद्धतीने मेहंदी लावली तर सगळीकडे व्यवस्थित लागल्या जाते आणि हात पण आपले काळे होत नाहीत. तर तुम्ही पाहू शकतात ही कलरची मेहंदी आहे, त्यामुळे पटकन काळा हात होऊन जातो आपला. तर अशाच पद्धतीने कधीही तुम्हाला मेहंदी लावायची असेल तर तुम्ही ब्रशनेच मेहंदी लावा, खूप छान आणि व्यवस्थित मेहंदी लागते. इकडे तिकडे अजिबात डोकं कुठं भरत नाही, त्यामुळे ते व्यवस्थित सगळ्या केसांना लागले जाते. तर तुम्ही पाहू शकतात अशा पद्धतीने मी सगळी ताईंना मेहंदी लावून दिली. आणि चला आता आम्ही निघालो होतो शेतामध्ये.
लय भारी आलं.
तर आम्ही असे गप्पा मारत शेतामध्ये चाललो होतो.
काय झालं?
वाटाणा नाही घेतलं म्हणलं लावला.
कुठला आवाज? इकडे एवढी हरळ आहे, गणपतीला एक हरळ सुद्धा नाही आणलीच नाही. अंग खाज होते का यात पुरींनी? इकडे शेंगा आले आणि तिकडे फुलं नाही का?
पाहू शकतात ही आपली तूर आणि मका आहे. यावर्षी शेतामध्ये आपल्या तूर आणि मकाच पेरलेली आहे. पाऊस भरपूर होता, त्यामुळे मकाला काय म्हणजे टायमिंगमध्ये काढता आलेली नाही आहे. तुम्ही पाहू शकतात अशा पद्धतीचं अजूनही आपल्या शेतामध्ये पाणी शिल्लक आहे आणि पाणी असल्यामुळे जास्त काही म्हणजे कुठलंच काम शेतामध्ये वेळेवर झालेलं नाही आहे, त्यामुळे मका आपली पूर्ण वाळून गेलेली होती. तर आता आम्ही पुढं चाललो होतो, कारण म्हणजे कांद्याचं शेत जराशी लांब आहे, तर विहिरीवरती आलो, म्हटलं चला विहिरीला किती पाणी आहे ते पाहून जाऊ. तर अशा पद्धतीचा सौर पंप आम्ही घेतलेला आहे, जो की उन्हावरती चालतो. तर खूप छान आहे ही शेतकऱ्यांसाठी एकदम योग्य आहे, कारण उन्हावरती आहे, दिवसभर ऊन असतं, म्हणजे रात्रीचे जागण्याची वेळ येत नाही आणि लाईट गेली आली असे काही प्रश्नही तयार होत नाहीत. तर तुम्ही पाहू शकतात खूप सारा पाऊस असल्यामुळे यावर्षी विहीर भरलेली होती, अगदी काठोकाठ भरलेली होती. पण 2-3 दिवसापासून तुरीला पाणी देण्यात आलेलं होतं, त्यामुळे थोडंसं पाणी खाली गेलेलं आहे. तर तुम्ही बघू शकतात अशा पद्धतीनं खूप सारं पाणी म्हणजे त्या विहिरीमध्ये होतं. तर सौर ऊर्जेवरची ही म्हणजे पंप आहेत आणि जास्त काम मी रानामध्ये केलेलं नाही आहे, त्यामुळे मलाही जास्त म्हणजे कामं जमत नाही आहेत. पण तरीही मी कधी पण गावाला आले की सासूबाईंना थोडीफार मदत व्हावी म्हणून मी शेतामध्ये येत असते. तर आम्ही दोघींनी मिळून थोडासाच कांदा खुरपला, कारण ॲक्च्युली बाया लावून खुरपून घेतलेला होता, थोडासा बाकी होता, तर तो आम्ही दोघी मिळून खुरपायला येणार होतो. तर खुरपून घेतलं आणि ऊन भरपूर असल्यामुळे मी नाक तोंड सर्व पॅक केलेलं होतं, प्लस शर्ट पण घातलेला होता, अंग खूप काळं पडतं त्यामुळे, आणि उन्हामुळे खूप तहानही लागली होती. तर मी चालू करायला गेले तर अशा पद्धतीची ही फजिती माझी झालेली. तर तुम्ही पाहू शकतात अशी हाल झाली, मी पूर्ण भिजलेले होते. चला तर मग भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक सबस्क्राईब नक्कीच करा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye.